माणिकराव कोकाटे यांची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे आणि त्यावर मारहाण झालेले VijayGhadge यांनी काय प्रतिक्रिया दिली बघूयात.
मागील काही दिवसांपासून वादग्रस्त ठरलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे याची उचलबांगडी करत त्यांना क्रीडा खातं देण्यात आलेलं आहे. या सगळ्या संदर्भात आपल्यासाठी बोलण्यासोबत आहेत VijayGhadge जे ChhavaSanghatanaचे आहेत.
नाही, खातं बदलून चालणार नाही. चुकीच्या लोकांना मंत्रिमंडळातून हाकला ही प्रामुख्यानं मागणी अखिल भारतीय ChhavaSanghatana आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी केली होती. मी शब्दाचा पक्का आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि मंगळवारपर्यंत निर्णय घेऊ अशा शब्दात आम्हाला आश्वस्त केलं होतं आणि दादांच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवला, परंतु मंगळवारी काही निर्णय झाला नाही. काल रात्री उशिरा निर्णय झाला आणि त्यांना त्या मंत्रिपदावरून काढून दुसरं खातं दिलं. परंतु राज्यातल्या जनतेचं म्हणणं दादांनी ऐकायला पाहिजे होतं. शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला झाला होता, शेतकऱ्यांच्या पोरांनी सगळी बाजू त्यांना सांगितली होती आणि दादांनी सांगितले होते की निर्णय होणार, परंतु असा निर्णय होणार आम्हाला माहीत नाही. का पोचताय अशा चुकीच्या लोकांना, का पोचताय, का सांभाळताय, हा प्रश्न आहे महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर. आमच्यासाठी कृषी खातं हे महत्त्वाचं होतं, त्या खात्यावर संवेदनशील व्यक्ती पाहिजे ही आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी होती. आता जो कोणी त्या कृषी खात्याचा पदभार घेईल, स्वीकारेल, त्याला पहिलं निवेदन राहील की बाबा शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कधी.
व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद Girish Kamble, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.